Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
या तीन गोष्टींमुळे सोलापूर देशाच्या हिट लिस्टवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
कोणी एकेकाळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एका जिल्ह्याचे, एका जिल्ह्याला आठ आठ मंत्रिपदे, एवढेच नव्हे तर एकाच जिल्ह्यासाठी स्वतंत्र विद्यापीठ, यामुळे राज्याच्या राजकारणात सोलापूरचा दबदबा होता. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुमारे अठ्ठावीस हजार कोटी रुपयांचे रस्ते सोलापूर शहर जिल्ह्यात विकसित केल्यामुळे धार्मिक पर्यटनाला गती मिळाली आहे. मंत्रिपदापासून वंचित राहिलेल्या सोलापूरची गेल्या पंधरा वर्षांपासून रखडलेली विमानसेवा नुकतीच सुरू झाली आहे. तसेच I T पार्कचीही चर्चा जोमाने सुरू झाली आहे. यामुळे सोलापूर देशाच्या नकाशावर झळकू लागले असतानाच गेल्या दोन दिवसांपासून तीन महत्त्वाच्या गोष्टींमुळे सोलापूर देशाच्या हिटलिस्टवर आले आहे. अल कायदा या दहशतवादी संघटनेचा जुबेर हंगरकर याच्या संपर्कात सोलापूरचे तिघे जण असल्यामुळे सर्वत्र खळबळ निर्माण झाली आहे. अल कायदाचे सोलापूर कनेक्शन अनेकांना टेन्शन देणारे ठरले. मुंबईमध्ये सतरा मुले ओलीस ठेवून राज्यात खळबळ निर्माण करणारा आणि पोलिसांच्या चकमकीत ठार झालेला रोहित आर्या हा देखील मूळचा सोलापूरचाच असल्याचे निष्पन्न झालंय. हे कमी होते की काय, दोन हजार तेवीस मध्ये Maharashtra केसरी किताब पटकावणारा सिकंदर शेख हा शस्त्र तस्करी प्रकरणात अडकला. पंजाब व हरियाणामधील कुख्यात पपला गुर्जर टोळीशी त्याचा संबंध असल्यामुळे त्याला बेड्या टाकण्यात आल्या. या तीन घटकांमुळे सोलापूर देशाच्या हिटलिस्टवर आलं आहे. वारंवार दांडी मारणाऱ्या सोलापूर महापालिकेतील घनकचरा विभागातील पंधरा कायम सेवकांना आयुक्त सचिन ओंबासे यांनी सेवेतून काढून टाकले. सोलापूर I T पार्कसाठी अद्याप कोणतीही जागा निश्चित केली नसल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी येस न्यूज मराठीला दिली माहिती. दोन हजार सतरा साली सोलापूर महापालिकेच्या झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी होते सहा लाख त्र्याहत्तर हजार मतदार. आता एक जुलै दोन हजार पंचवीसच्या मतदार यादीनुसार वाढले अडीच लाख मतदार. सोलापूरसह मराठवाड्यात देखील काल रात्री बराच वेळ झाला रिमझिम पाऊस. आजही काही ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज. कार्तिकी यात्रेसाठी पंढरपुरात तीन ते चार लाख भाविक दाखल. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आगमन होणार, तर उद्या पहाटे करणार विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, साठी गल्ली, Solapur.
Lords ply laminates सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lam, sky lam, Bravio, Derby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
कार्तिकी यात्रेनिमित्त पंढरपुरात तीन हजार पोलिसांचा बंदोबस्त करण्यात आला तैनात. बारा ठिकाणी उभारले वॉच टॉवर. Solapur जिल्ह्यातील नऊ लाख सव्वीस हजार वाहनांपैकी आजवर अवघ्या दोन लाख वाहनांचीच बसवली H S R P number plate. M P S सीच्या परीक्षेत Solapur जिल्ह्यातील तरुणांनी मिळवले दणदणीत यश. मोहोळ तालुक्यातील कोन्हेरीचा विजय लामकानी राज्यात प्रथम, तर हिपळेगावची आरती जाधव ही राज्यात मुलींमध्ये आली प्रथम. Maharashtra केसरी सिकंदर शेखला पंजाब पोलिसांकडून अटक. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात सहभाग, कुटुंबाकडून खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा दावा. फलटण प्रकरणातील मोबाईल चॅटिंगमधून भयानक ट्रँगल समोर, या गोष्टी लोकांसमोर आणण्यासारख्या नाहीत, मंत्री जयकुमार गोरेंचा गंभीर दावा. सतत कर्जमाफी कशाला, शेतकऱ्यांनाच अजितदादांनी फटकारले. शून्य टक्के व्याजदराने कर्ज फेडा असा दिला सल्ला. मुंबईतील पवई पोलीस नाट्याचा कट सुनियोजित, रोहित आर्याकडून दोन महिन्यांपूर्वीच तयारी. मुले पालकांची दिशाभूल, पोलिसांकडून एन्काउंटर, मात्र पोलिसांना हे प्रकरण चांगलेच भोवणार. Maharashtra पक्षी मित्र संघटनेचे आजपासून दोन दिवस अमरावतीमध्ये पक्षी मित्र संमेलन. नागपूर विमानतळावर पाच कोटी रुपयांचं ड्रग्ज जप्त, बँकॉकहून आलेल्या प्रवाशाला ठोकल्या बेड्या.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी हुंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी हुंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
छत्तीसगडसाठी ऐतिहासिक क्षण, पंचवीस वर्षानंतर मिळणार भव्य विधानसभा. आज पंतप्रधान मोदी करणार लोकार्पण. अतिवृष्टीग्रस्तांना दोन हजार पाचशे चाळीस कोटींची मदत. यात रब्बी हंगामासाठी एक हजार सातशे पासष्ट कोटींचं पॅकेज. याबरोबरच मदतीचे चार शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेत. दिव्यांग व्यक्तींना शासनसेवेत व पदोन्नतीमध्ये असलेल्या चार टक्के आरक्षणाची प्रभावी अंमलबजावणी करणार. सर्व विभागांना माहितीची प्रसिद्धी बंधनकारक. विभागाचे प्रधान सचिव तुकाराम मुंढे यांची माहिती. उद्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात जत्रा उत्सवाची धूम, मात्र पावसाचे सावट कायम. कोल्हापूरच्या शिरोळमध्ये ऊस वाहतुकीवरून वाद, अंकुश कारखाना समर्थकांत वाद, पोलिसांचा रात्रभर मोठा बंदोबस्त.
Kia, movement that inspires.
मुंबईत आज मविआ आणि मनसेचा विराट मोर्चा. दुपारी एक वाजता सुरू होणार सत्याचा मोर्चा. मोर्चातून मतदार यादीतील घोळ समोर आणणार. राज्यातील साखर कारखान्यांना ऊस गाळपावर आधारित निधींचा भरणा करण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय शुक्रवारी साखर आयुक्तालयाकडून देण्यात आला. आरोग्य मंत्रालयाकडून तीन विश्वविक्रम. स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत काम करताना तीन विश्वविक्रमांची गिनीज बुकमध्ये नोंद झाल्याचे आरोग्य मंत्रालयाकडून निवेदन जारी. एअर इंडियाला दहा हजार कोटी रुपयांची गरज. टाटा सन्स सिंगापूर एअरलाइन्सकडे मदतीची मागणी. अहमदाबाद विमान अपघातानंतर आर्थिक समस्या बळावल्या. बेळगाव मनपाचा कानडीकरणाचा वरवंटा. कोल्हापुरातील शिवसेनेच्या नेत्यांना जिल्हाबंदी. कर्नाटक सीमेवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त.